मित्रांनो, आपण कांद्याविषयीच्या बरेचशा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवून अपलोड केलेले आहेत आणि त्याचा खूप चांगला प्रतिसाद तुम्हा सर्वांकडून आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यामुळं कांद्यासंबंधित प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ बनवून अपलोड करत असते नेहमीच. एका व्हिडिओमध्ये आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. कांदा पिकाची लागवड झाल्याच्या नंतर लागवडीच्या अगोदर रोप व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे की रोप आपण कसं टाकलं पाहिजे, त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, आपण जारवे वाढवण्यासाठी म्हणजेच पांढऱ्या मुळीची वाढ व्यवस्थित होण्यासाठी काय केलं पाहिजे, जेणेकरून जितकी मुळी चांगली असेल, जितकं आपलं रोप स्ट्रॉंग असेल तितकं आपला कांदा पुढं लवकर वाढणार आहे आणि लवकर मोठा होणार आहे. तर आपण बघणार आहे की सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस कांद्याची लागवड करत असतो आपण, त्याच्यानंतर आपण आंबवण्याचं पाणी देत असतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला पहिलं खताचं व्यवस्थापन करायचं असतं आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप असते. ह्या स्टेपमध्ये जर आपण कांद्याचं खताचं व्यवस्थापन केलं तर इतर नंतर जर टाकणाऱ्या खतांपेक्षा याचे जास्त प परिणाम कांद्यामध्ये होत असतो. आता तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याला लागवड झाल्यापासून आणखी आठ दिवस व्हायचे, त्याच्यामध्ये बरीचशी सुधारणा आहे. म्हणजे लागवडीच्या टायमिंगला आपण हे पात कट केलेली असती आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता लगेच नवीन कांद्याचं पा पात आलेली आहे. आपण पाण्यामध्ये कांद्याची लागवड करत असतो त्यावेळेस अशा प्रकारचं होत असतं, म्हणजे मातीमध्ये अशा प्रकारची होलं तयार होतात. आता ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. ज्यावेळेस आपण खत टाकत असतो, कुठलंही खत असू दे, ते ह्या छिद्रांमध्ये जाऊन बसतं आणि डायरेक्ट मुळीपर्यंत पोहोचतं. म्हणजे नंतर आपण नंतर पाणी देऊन देऊन ही होलं बुजली जातात. पण त्याच्या अगोदर जर आपण खताचं व्यवस्थापन करताना म्हणजे सुरुवातीचं खत टाकताना जर आपण आंबवण्याच्या पाण्याला टाकलं तर नक्कीच डायरेक्ट त्याचा फायदा आपल्या कांद्याच्या पिकाला होत असतो. आणि कांद्याच्या खतामध्ये बऱ्याचदा काय असतं की आपल्याला त्याचं म्हणजे कुठलंही खत टाकून जमत नाही, कारण कांदा आपल्याला एका टायमाला मार्केट जर कमी असेल तर कांदा आपल्याला साठवून ठेवायचा असतो. आणि बऱ्याचदा तर चुकीच्या खताच्या व्यवस्थापनामुळे आपल्या कांद्याची क्वालिटी बदललेली असती आणि साठवून ठेवण्याच्या लायकीचा कांदा आपल्याला राहिलेला नसतो. जेव्हा आपण चुकीची खतं टाकलेली असते तर युरिया वगैरे जास्त वापरलेला असतो, त्यावेळेस कांद्याच्या पातींमध्ये नासण्याचं प्रमाण जास्त होतं, काजळी येते. तर याच्यासाठी आपण योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेला खतं देणं खूप गरजेचं असतं. तर असेच आपण काही दोन तीन खतं बघणार आहे. आता याच्या पाठीमागं पण मी खताचं पूर्ण व्यवस्थापन सांगितलेलं आहे. त्याच प पद्धतीचं आपण सुरुवातीचं पहिलं खताचा डोस कोणता दिला पाहिजे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर महाधनचं आठ एकवीस एकवीस हे नवीन खत आलेलं आहे. म्हणजे बरेच दिवस झालं आलं आहे, पण बरेचसे शेतकरी ह्याचा वापर म्हणजे ज्यांना माहिती आहे त्याचा फायदा ते करतात, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे खतावरती बराचसा खर्च होतो आपल्याकडून. म्हणजे एका खतामध्ये एकच घटक भेटतो, अशी पण खतं वापरणारी बरीच लोकं आहेत. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या खतांचं प्रमाण वाढतं आणि प्रमाण वाढल्याच्या नंतर त्याची टिकवण क्षमता पण कमी होती आणि खर्च वाढतो. परिणामीच आपल्याला खर्च जास्त आणि पुढं मार्केट काय येतं ते आपल्याला काय आत्ताच माहीत नसतं.
बाय चान्स एखाद टायमाला दहा रुपये किलो पण गेल्या वर्षीसारखं होऊ शकतं आणि एखाद टायमाला पन्नास रुपये किलोसुद्धा होऊ शकतं, ते सांगू शकत नाही. पण ज्यावेळेस आपण खत टाकत असतो त्यावेळेस आपण आपला खर्च मेंटेन ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढं जरी मार्केट कमी जास्त झालं तरीसुद्धा आपला खर्च म्हणजे जास्त व्हायला नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण महाधनचं आठ एकवीस एकवीस हे एक आपला हा जो प्लॉट आहे तो अर्धा एकरचा आहे. याच्यामध्ये आपण खतं व्यवस्थापन सांगणार आहे, म्हणजे एकरसाठीच नाही सांगणार, यावेळेस आपला कांदा अर्धा एकर आहे फक्त. आणि त्याच्यासाठी खतं व्यवस्थापन आपण एक बॅग घेणार आहे आठ एकवीस एकवीसची, त्याच्यामध्ये बेनसल्फेट ते दहा ते पंधरा किलो घेतलं तर दोन्ही मिक्स करून आपण पहिल्या पाण्याच्या टायमिंगला टाकणार आहे त्याला. तर या खताचं किंमत झाली आणि त्याचबरोबर या खताचे फायदे पण आपण बघितले पाहिजे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की हे खत वापरणं आपल्या फायद्याचं आहे की नाही. आता काय होतंय सध्याचं वातावरण असं घोंगाणाचं वगैरे, त्याच्यामुळं काय होतं बऱ्याचदा रोग पडतो, चिकटा, आता ज्वारीचे दिवस आहेत त्याच्यामुळे चिकटा मावा वगैरे ह्या गोष्टी तर होणारच आहेत. त्याच्यामुळं ह्या खताचा वापर केल्याच्यानंतर काय होतंय, कांदा होताना स्ट्रॉंग होतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण खत टाकत असतो त्यावेळेस बऱ्याच खतांचं काय असतं, दाणेदार खतं असतात आणि ती खतं आपण टाकल्याच्या नंतर ती झाडं म्हणजे आपल्या ज्या पिकापर्यंत ते अपटेक होतात का नाही ते पण बघणं गरजेचं आहे. कारण बरेचदा काय होतं, आपण खत टाकतो, पाणी देतो आणि पाणी दिल्याच्या नंतर आपण एक दोन तीन दिवसांनी जर चक्कर मारली शेतामध्ये तर आपल्या खाड्यासारखं म्हणजे वाळूसारखं खत बऱ्याच जागेवरती तसंच पडलेलं दिसतं. म्हणजे आपण टाकतो तर ते आपल्या पिकाला अपटेक होतं आहे का नाही, लागू होतं आहे का नाही ते पण बघणं गरजेचं आहे. तसं ह्या खताचं नाही, हे थोडंसं हवेच्या किंवा पाण्याच्या थोडंसं संपर्कात आलं की ते विरघळून पिकाला लागू होतं लगेच. हा याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे, म्हणजे आपलं अजिबात खत कुठं वाया जाणार नाही. त्याचबरोबर थंडीच्या दिवसामध्ये येणारे जे रोग आहेत त्याच्यापासून वाचण्यासाठी हे खत पिकाला मदत करणार आहे, म्हणजे स्ट्रॉंग करणार आहे. त्याचबरोबर कांद्यामध्ये काय असतं, आपल्याला ज्यावेळेस मार्केट कमी असतं आपल्याला कांदा साठवून ठेवायचा असतो त्यावेळेस आपल्याला तो कांदा चांगल्या क्वालिटीचा असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं, चुकीची खतं वेगळं म्हणजे पाण्याचं जास्त प्रमाण सोडणं वगैरे, कोणी प म्हणजे कोणत्या पण टायमिंगला खत टाकणं, कोणतं पण खत टाकणं, याच्यामुळं काय होतं कांद्याला काजळी येणं, त्याचबरोबर कांद्याच्या माना मोठ्या होणं आणि पाहिजे तो आकार कांद्याला न येणं, आणि ज्यावेळेस कांद्याच्या माना मोठ्या होत असतात त्यावेळेस नक्कीच उत्पन्न घटत असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ह्या खतामुळे होत नाहीत, म्हणजे टाळल्या जातात. ह्या खताचा उपयोग हे सगळं टाळण्यासाठीच आहे. चांगल्या पद्धतीने पिकाला ते लागू पण होतं. आणि याची एक बॅग आपल्याला भेटते चाळीस किलोची बॅग असते, ती भेटते आपल्याला अठराशे रुपयाला. ती कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये सहज उपलब्ध होण्यासारखं खत आहे.
ज्यावेळेस आपण इतर कुठली पण खतं वापरत असतो, म्हणजे बरेचसे खतं अशी त्याच्यामध्ये तीनच घटक असतात, एन पी के म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश. तसं ह्या खताचं थोडंसं म्हणजे ह्याच्यामध्ये आठ घटक येतात, आठ ते नऊ, म्हणजे मॅग्नेशियम, बोरान वगैरे अशा प्रकारचे बरेचसे घटकं याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळे हे एक खत वापरलं तरी आपल्याला बरेचसे फायदे होतात. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळेच घटक येतात, म्हणजे आपल्याला परत युरिया वगैरे ही खतं टाकण्याची गरज नाही पडत. त्याच्यामध्ये त्या खतांचं प्रमाण म्हणजे जे प्रमाणात पाहिजे आपल्या पिकाला त्या प्रमाणात असतं. तर कांद्याच्या पिकामध्ये आपण पहि खताच्या पहिल्या पाण्याचं पहिलं व्यवस्थापन म्हणजे आंबवण्याचं क जे खत आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कांद्याच्या पिकाला पहिल्या पाण्यासोबत खत टाकता का आणि कोणतं टाकता ते सुद्धा कळवा. त्याचबरोबर दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला नवीन पहिल्यांदाच आला असाल आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण शेतीविषयीच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवून अपलोड करत असतो. त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरची पाठीमागची व्हिडिओ अवश्य बघा.